मी काही कामाकरता मुंबईला आलो होतो. कोणत्या तरी शाळेची घंटा झाली आणि पोरं अशी सुसाट धावत रस्त्यावरती आली. शाळा सुटल्यानंतर रस्त्यावरती धावत येणारी ही मुलं, कोणीतरी असं कुठेतरी लिहिलंय, मला काही आठवत नाही, मी देखील लिहिलं असेल एखाद वेळेस, की उतरत्या ताटावरून जर मोहरी टाकली, मोहरी निवडायची पद्धत तशी आहे असं म्हणतात, तर मोहरीचे दाणे जसे चौफेर असे धावत सुटतात तशी ती मुलं धावत होती. त्या मुलांकडे मी पाहत होतो आणि काय झाले, त्यापैकी एका मुलाने माझं लक्ष वेधून घेतलं. पोरगा अतिशय दिसायला गोड होतं. कोणत्याही कॅलेंडरवरती शोभावं, कुठल्याही प्रॉडक्ट करता शोभावं असं ते प्रॉडक्ट. आणि त्या पोराने माझं लक्ष वेधून घेतलंच. बस, वास्तविक युनिफॉर्म घातलेली सगळीच मुलं होती, त्यात हा युनिफॉर्म घातलेली मुलं आणखीन मेंढ्या यासारख्या दिसतात, पण तरी देखील हे पोरगं वेगळं होतं. आणि मी काही रिकामा होतो म्हणून तो काय करतोय असं बघत बघत चाललो होतो. त्याच्याबरोबर आणखीन एक पोरगा, अगदी जीवाभावाच्या गप्पा दोघांच्या चाललेल्या होत्या. आणि ऑल ऑफ अ सडन तो पोरगा चालता चालता थांबला. माझीही चाल मंदावली आणि सर्वच मुलं ज्या तऱ्हेने रस्त्यावरती वागतात तेच त्या मुलाने केलं. तो एकाएकी रस्त्यावरनं पळत सुटला. मुंबईची गर्दी, सुसाट वाहणारी वाहनं आणि जे घडणार अशा प्रसंगी ते घडलं. कर्कश ब्रेक मारत एक टॅक्सी उभी राहिली. तो पोरगा, मला वाटलं की रस्ता क्रॉस करून पलीकडच्या फुटपाथवरती जाईल, त्याला रस्ता क्रॉसच करायचा होता, पण तसं काहीही न करता तो पहिल्या फुटपाथवरती परत आला. बरं, माझ्या समोरच आला आणि आल्यानंतर त्याने फुटपाथवरती काहीतरी शोधायला सुरुवात केली. तो एकूणच सगळा प्रकार चिंतेमध्ये टाकणारा होता. मी म्हटलं, बाळा तुला काय हवंय? श्याम्या कुठे आहे? श्याम्या श्याम्या कोण? आता इथे होता की मी नाही त्याला बघितलं. तो नाहीच, तो, तो दिसणारच नाही कुणाला आणि तो त्या जागेवर सापडायचाच नाही. असं का म्हणतोस? मी पैज पुरी करून दाखवली ना, आता तो कसा उभा राहील? अच्छा, तुमची पैज ठरली होती? हो हो, तो मला म्हणाला की धावत्या टॅक्सी समोर उभं राहून दाखव. मी दाखवलं. हरला ना, तो नेहमीच असं करतो, त्याला पिटला पाहिजे. नाही, अशी मारामारी वगैरे करायची नाही. तो तुझा जीवाभावाचा मित्र आहे का? प्रश्नच नाही. फास्ट फ्रेंड, फास्ट. मग बरोबर आहे का हो? म्हटलं फास्ट फ्रेंडच असे, असे वागतात. ज्यांच्यावरती आपण विश्वास ठेवतो ना ती माणसंच विश्वासघात करतात. ज्यांच्यावरती विश्वास ठेवत नाही ती आपल्याला फसवू शकत नाहीत. जवळचे जवळचे मित्र एवढ्या करतात असतात. आणि तो उडालाच. तो म्हणला, जवळचे मित्र फसवण्याकरता असतात? <laughs> हो. त्याला त्याला काही चैन पडलं नाही. म्हटलं काय रे, पैज काय ठरली होती? तो मला एक अख्खं रबर देणार होता. माय गुडनेस, म्हणजे हा पोरगा एका रबराच्या तुकड्याकरता धावत्या टॅक्सी समोर उभा राहतो आणि पाच पाच दिवस खेळून आमची मंडळी रबर घालवता तो.
काय मला काही पत्ताच लागेना. आणि मग असं वाटायला लागलं की हा पोरगा रस्त्यामध्ये कसा वागतो हे आई वडिलांना माहिती नसणार, या आई वडिलांना सावध केलं पाहिजे. तो अतिशय नर्व्हस होऊन मित्र फसवण्याकरताच असतात का असा विचार करत जायला लागला. पाठोपाठ मी जायला लागलो. दोन मिनिटांनी त्याचं माझ्याकडे लक्ष गेलं. त्याने असं पाहिलं, कुठे निघालात? <laughs> मी तुझ्या घरी येतोय. आत्ताचा प्रकार सांगायचा असेल घरी. नाही रे राजा, अरे मुला मुलामध्ये लागलेला पैजा, आम्ही आमच्या लहानपणी अशाच पैजा मारल्या होत्या. मी तुझ्या वडिलांना ओळखतो म्हणून मी तुझ्याकडे येतोय. अरे मी वडिलांना ओळखतो म्हटल्याबरोबर तो पोरगा असा थांबला, त्याने कमरेवरती हात ठेवले, माझ्याकडे असं रोखून पाहिलं, कपाळावरती आलेली बट अशी झकासपैकी मागे सारून दिली आणि मला म्हणतो, तुम्ही एवढे मोठे आहात, खोटं बोलता का? कमाल आहे तुमची. मी खोटं बोललो, मग मला वडीलच नाही आहेत. त्यांनी इतक्या सहजे सांगितलं ना, आणखीन सरकन अंगावरती काटा आला की अरे ह्या पोराला वडील नाहीत. म्हणजे तू तुला वडील म्हणजे आहेत हो, पण सध्या कुठे आहेत ते माहिती नाही. मला काही उलगडाच होईना. पण दुसऱ्या क्षणी मनामध्ये विचार आला की समजा ह्याचे वडील ह्या गावात नसतील, दुसरीकडे असतील, फॉरेनला गेले असतील, काहीतरी घडलं असेल घरामध्ये. पण तसं जर असेल तर ह्या मुलाची संपूर्ण संगोपनाची जबाबदारी एकट्या आईवर असेल आणि मग तर तिला सावध करणं फारच आवश्यक आहे. तो पुन्हा आपल्या तंद्रीमध्ये चालायला लागला, मी पाठोपाठ जायला लागलो. पण त्याने आता फारसं काही ऑब्जेक्शन घेतलं नाही माझ्या येण्याला. आणि मग कळत नकळत तो बोलायला लागला की श्याम्याने आतापर्यंत किती वेळा टांगा मारल्यात, कसं फसवलेलं आहे, मीच प्रत्येक वेळेला हिरेला का पेटतो, या तऱ्हेचं तो काहीतरी बोलत होता. रस्ते दोन तीन रस्ते क्रॉस करत करत आम्ही गेलो. मुंबईत देखील कुठेतरी एखादं बैठक घर असावं, त्याला बाहेर कंपाऊंड असावं, याचाच पहिल्यांदा मला धक्का बसला. त्याने मला त्या कंपाऊंडमध्ये नेलं. एका दमात त्याने तीन पायऱ्या चढून तिथे कट्टा होता त्याच्यावरती उडी मारली आणि मग तो मला म्हणाला, <clears throat> तीनदा बेल वाजवली म्हणजे मी, असं आईचं माझं ठरलंय. त्याने तीन वेळेला बेल वाजवली, दार उघडलं गेलं. आपला पोरगा चालाय म्हणून त्याची आई घरच्या कपड्यातच पदराची वगैरे फारशी पर्वा न करता दार उघडण्याकरता आली होती. तिने चिरंजीवांना आत घेतला आणि दरवाजा बंद केला. आतला डायलॉग कानावरती आला, ए दार काय लावतेस, बाहेर काका आलेत. कोण रे काका, असं म्हणत त्या बाईने दार उघडलं. मी नमस्कार केला. मला प्रति नमस्कार करताना त्या बाईच्या चेहऱ्यावरती एक अशी मजेदार हालचाल झाली. एक भुवई अशी आकारण वर चढली आणि कुठेतरी मला असं वाटलं की ह्या व्यक्तीला मी खूप जवळून पाहिलेलं आहे, हिचा माझा नक्की निश्चित परिचय आहे. आणि त्या चेहऱ्याकडे पाहत मला एकदम मी असा अनेक अनेक वर्ष मागे गेलो. म्हटलं, तू रजनी का ग?
ती एक पाऊल पाठीमागे सरकली. अरे तू, मी माझं नाव सांगितलं. कमाल आहे, अरे म्हणजे लेखक तूच का लेखक झालायस? हो, अरे मी तुला अजिबात ओळखलं नाही रे, आणि किती फरक झालाय तुझ्यामध्ये. तिने मुख्यतः माझ्या डोक्याकडे पाहिलं. लहानपणी मला किती केस होते हे तिला माहिती होतं. म्हटलं का काय करणार आता, कौलं पडली सगळी, म्हणून तुला ओळखायला येत नाहीये. तिने लगेच मला आत ये दरवाजा बंद करून घेतला आणि बराच वेळ ती नुसती बघत राहिली. सिम्पली सरप्रायझिंग, तू ह्या तऱ्हेने भेटशील याची मला कल्पना नाही. क्रेडिट तुझ्या मुलाला दे, कारण दार उघडल्यानंतर तू समोर येशील याची मलाही कल्पना नव्हती. आणि नुसते आम्ही एकमेकांकडे बघतच उभे राहिलो. आम्ही एकमेकांकडे असे बघत उभे होतो, एवढ्यात ते पोरगं आतून आलं. त्याने आईकडे पाहिलं, माझ्याकडे पाहिलं. आयला तुम्ही ग्रेट, तुम्ही आईचे दोस्त, आणि म्हणले वडिलांची ओळख आहे. विजा, काकांना असं बोलायचं नाही, ते फार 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 मोठे आहेत. तो मान फिरवून निघून गेला. तिने मला हॉलमध्ये बसायला सांगितलं. मी हॉलमध्ये गेलो. आता जरा ठाकठीक, ती आणखीन मोकळी झाली. ए तू दोन मिनिटं बसा, मी पाच मिनिटात येते. म्हटलं वा, दोन मिनिटं बस. नाही तसं नाही रे, आलीच मी. तू काय घेशील? आधी पाणी तर आण. ती पाणी आणण्याकरता आत गेली आणि मग मी त्या हॉलचं जरा निरीक्षण करायला लागलो. एक दोन फोटो होते, एक दोन कॅलेंडर्स होती, कोपऱ्यावर एक टेबल होतं, तिथे तीन चार पुस्तकं होती. मी पहिल्यांदा टेबलाकडे गेलो, पुस्तकं कोणाची आहेत काय आहेत पाहायला सुरुवात केली. म्हटलं आपलं आहे की नाही हे पहिल्यांदा बघायचं. ज्या घरामध्ये आपलं पुस्तक आहे त्या लोकांना अभिरुची आहे वाङ्मयाची असं समजायचं. बाकीचे लेखकच नाहीत महाराष्ट्रामध्ये. तर ती पुस्तक अशी उलटसुलट करत असतानाच ती आतल्या खोलीतून बाहेर आली. काय रे, काय बघतोयस, घरातला पसारा पाहू नकोस. नाही नाही, एखादं तरी माझं पुस्तक आहे का मी पाहतोय. तू कसा आलास मला सांग. रस्त्यावरती जे जे घडलं ते मी तिला सांगितलं. ती अतिशय अतिशय गंभीर झाली, अस्वस्थ झाली. मग मी तिला म्हटलं, हे बघ, पोरग तुझा अतिशय गोड आहे, त्याला मारायचं नाही, शिक्षा करायची नाही, पण धाक मात्र जबरदस्त हवा. ती गप्प, मी गप्प. आणि तेवढ्यात चिरंजीव पुन्हा बाहेर आले. त्यांनी पुन्हा आमच्या दोघांकडे पाहिलं आणि मग आईकडे पाहत तिने विचारलं, यांनी सांगितलेलं दिसतंय सगळं रस्त्यातलं. मी नुसतंच नाही म्हटलं. ती काहीच बोलली नाही. विजा, मला सगळं समजलंय, तू बाहेर उद्योग काय करतोस ते. तुला जर काही कमी जास्त झालं असतं तर तू काय केलं असतंस रे? अरे त्यांनी इतक्या बेदरकारपणे मान उडवली. है आपण को क्या होत आहे अशा अर्थाची मान. आणि ते पोरगं निघून गेलं तिथून. मग रजनी मला म्हणाली, पाहिलंस हा असा प्रकार आहे. ती खूप रेस्टलेस झाली, आत निघून गेली. आणि मी जरा अस्वस्थ झालो. जरा खोलीकडे पुन्हा एकदा नजर टाकली आणि त्यातल्या एका फोटोने माझं लक्ष वेधून घेतलं. अहो तिथे एका भिंतीवरती एका गृहस्थाचा फोटो होता, पण त्याचा डावा हात आणखी उजवा पाय प्लॅस्टरमध्ये आणि खाली डेक्कन क्वीन असं लिहिलेलं होतं. त्या फोटोकडे बघत असतानाच रजनी बाहेर आली. म्हणजे रजनी, हा फोटो कोणाचा?
हे आमच्या विजयाचे वडील. माय गुडनेस, ॲक्सिडेंट वगैरे झाला होता? अरे नाही रे बाबा, तुला मी कसं आता सगळं सांगू. म्हटलं बघ, मागच्या काही आठवणी निघाल्यामुळे तुला जर मनस्ताप होणार असेल तर जस्ट फॉरगेट it. इतक्या दिवसांनी आपण भेटलोत, आपण काहीतरी वेगळं बोलू. नाही रे, आता आता सगळं चाळवलं गेलं, कबूल आहे, पण इतक्या अकल्पितपणे नाही, हे घडणार होतं. मी इतकंच म्हणते हल्ली, मी मागचा विचार करत नाही, पुढचा विचार करत नाही. या क्षणी हे घडणार होतं, मला मनस्ताप या कारणाने होणार होता असं समजते आणि गप्प बसते, टॉलरेट करते आणि प्रार्थना करते की ह्या तऱ्हेने सहन करायची पाळी आणखीन कुठल्याही बाईच्या आयुष्यामध्ये येऊ नये. रजनी, तू फार मोघम बोलतेस. आता विषय निघालाच आहे तर मला सांग, हा काय प्रकार आहे? सांगते. हे विजाचे वडील, विजाचे वडील आणखीन त्यांचे मित्र यांच्यामध्ये एक दिवशी कशावरनं विषय आणि वादविवाद निघाला मला काही सांगता येत नाही, पण असं काहीतरी निघालं की धावत्या गाडीतनं माणसं पडतात, मग ती मरतात का, एवढे ॲक्सिडेंट का होतात, मग ते जुडो कराटे वगैरे सगळं शिकतात, त्यात ते शिकलेली माणसं जर पडली तर इतकी जायबंदी होत असतील का, मरत असतील का, असं काय वाटलं ते विषय निघाले. आणि आमच्या विजांच्या विजाच्या वडिलांचा एक गुण म्हण दुर्गुण म्हण, कोणी चॅलेंज दिला की हा मनुष्य उफाळून येतो. आणि त्यांनी सांगितलं नाही रे, मरायचं काय कारण आहे, माणसाने प्रत्येक गोष्टीची प्रॅक्टिस केली ना तर काहीही होणार नाही. म्हणजे काय असं का सगळ्या गोष्टी काय प्रॅक्टिसवरती अवलंबून असतात का? आणि निश्चित असतात. आता फॉर एक्झाम्पल, धावत्या गाडीतनं उडी मारणं, केवळ प्रॅक्टिसने मनुष्य उडी मारू शकेल आणि वाचेल, निश्चित वाचेल, अशी काहीतरी पैज. आणि मग दोन महिने ह्या माणसाचे धावत्या गाडीतनं उडी टाकायचे प्रयोग सुरू झाले. थोडा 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 वेग वाढत गेला की आपण जशी एखादी औषधाच्या बाबतीत डोस वाढवत जातो ना, तसं या माणसाने वेग वाढत गेला की उड्या मारायला सुरुवात केली. आणि केव्हा तरी दोन महिन्यांनी त्यांनी परळ स्टेशनवरती सगळ्या मित्रांना उभं राहायचं आमंत्रण दिलं. वेळ सांगितली, त्याप्रमाणे मित्र तिथे जाऊन उभे राहिले. हा ग्रस्त काय करणार आहे कोणालाही माहिती नाही. आणि लांबून डेक्कन क्वीन धडधड देताना या मुलांनी पाहिली. म्हणजे नेहमीचं दृश्य होतं. ते बाजूला झाले गाडी आली म्हटल्यानंतर. त्या डेक्कन क्वीनमधनं ह्या सद्ग्रस्ताने उडी मारली. त्या दिवशी डेक्कन क्वीनचा स्पीड मुळात कमी होता, सिग्नल नव्हता, असं काहीतरी होतं. पण ते जे त्या प्लॅटफॉर्मवरती फेकले गेले एखाद्या फुटबॉलसारखे, ते जिथे रॅम्प संपतो तिथपर्यंत असे खेचत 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 गेले. त्यातून ही परिस्थिती. पण तरी सुद्धा याही कंडिशनमध्ये मित्रांना म्हणत होते की माणूस एवढा जायबंदी व्हायचा नाही, उडी मारताना माझंच काहीतरी टेक्निक चुकलेलं होतं. अच्छा, मग तुझी आणि त्यांची ओळख कशी? अरे बाबा, तोही मोठा इतिहास आहे. काय झालं माहिती आहे का, मी आणि पप्पा एका दिवशी शॉपिंगला निघालो होतो. हा, पप्पा आणि तू आणि तुझं शॉपिंग, बरं काय पप्पा कसे आहेत? अरे मी खरं सांगतो, प्रश्न विचारला आतल्या आत जीभ चावली हो. असं आहे, बऱ्याच वर्षानंतर आम्ही एकमेकांना भेटत होतो. म्हटलं तसबीर बिसबीर लागली की काय पप्पांची. पण ती जेव्हा म्हणाली ना अरे पप्पा तसेच, तेव्हा मी सुस्कारा सोडला. म्हटलं हाय he is.
मग कुठे असतात? वरळी, आमचं नेहमीचंच घर. पण मग अजून पूर्व, हो सगळं तसंच चालू आहे, काहीही कमी नाही. हां, तर त्यावेळेचं सांगते, आम्ही नेहमीच शॉपिंग शॉपिंग करायचं म्हणून बाहेर पडलो. त्या दिवशी शॉपिंगला सूरच लागेना बघ. कधी कधी असं होतं नाही की सूर असतो तो, पहिल्या दुकानातली पहिलीच वस्तू आपल्याला पसंत पडते. त्या दिवशी काहीही मनाला येईना. पप्पा कंटाळले, मीही कंटाळले. त्यांनी आज राहू दे सगळं, आपण आज काही जमत नाहीये, खरेदीचा सूर काही लागत नाही. मी चला म्हटलं, तर पण नेहमीचा कार्यक्रम व्हायला पाहिजे. आणि मग लस्सी पिण्याकरता आम्ही ठरलेल्या दुकानाकडे जायला लागलो. आणि पप्पा त्यांच्या तंद्रीत, मी माझ्या विचारामध्ये. आणि पाठीमागून एक मनुष्य वेडावाकडा धावत आला. त्याने पप्पांना धक्का मारला. पप्पा पडता पडता सावरले. तो ग्रस्त पळून पळत पळत पुढे गेला आणि दुसऱ्या क्षणी पप्पांच्या लक्षामध्ये आलं की धक्का मारून याने आपलं पाकिट काढून घेतलं. मग पप्पा पळायला लागले, मी पप्पांच्या मागे पळते आहे. तेवढ्यात सँडल काय तुटली आमची, मग एका हातात सँडल धरून मी धावतीये. आणि मग तो ग्रस्त सापडणं शक्यच नाही. चिकार आरडाओरडा, चोर चोर चोर. मुंबईच्या लोकांना काहीतरी हवंच असतं. निघाली शंभर एक माणसं त्याच्या पाठीमागे निघाली, तो सापडायला तयार नाही. आणि त्यानंतर न भूतो न भविष्यती एक प्रकार, म्हणजे अशाच कोणत्या तरी इमारतीसमोर तो पळणारा मनुष्य आला तर दुसऱ्या मजल्यावरनं एका माणसाने डायरेक्ट उडी मारली ती त्या माणसाच्या अंगावर. अरे सगळे आवाक होऊन त्या प्रकाराकडे बघतायत. त्या माणसाने काही नाही, कपडे झटकल्यासारखे केले, पप्पांचं पाकिट त्या माणसाच्या हातातून घेतलं, पप्पांच्या समोर तो उभा राहिला, तुला तुमचं पाकिट. माय गॉड, तुम्ही तेवढ्याकरता सेकंड फ्लोअरवर उडी मारली. हा, आपल्याला हे असं काही दिसलं ना की आपलं राहवतच नाही, ते घडतं हातून आणि नंतर आपण विचार करतो काय घडलं ते. नाही, कठीण आहे बाबा. पण मग ही ओळख का? हो, मग मग काय पप्पा त्याला सोडतात? आमच्याबरोबर तो लस्सी पिण्याकरता आला, गप्पा गोष्टी झाल्या, पप्पाने त्याला आमच्या घरी बोलावलं आणि तो एक दोनदा घरी नंतर येऊन गेला. अच्छा, मग लगेच तुझी विकेट का? अरे तू काय रे विकेट विकेट असे शब्द वापरतोस? नाही, नाही, मी फक्त एवढ्याकरता विचारलं की आमचा नंबर लागला नाही ना, मग कुणाचा? आम्ही जर नाही तर आणखीन कोण असा असू शकतो, हे आम्हाला कुतूहल, बाकी काही नाही. अरे नाही रे, विकेट कसली. तुला सांगू, पप्पाच त्या माणसाच्या अगोदर प्रेमात पडले. तुम्ही कधी एकमेकांना भेटलाच नसाल नाही? नाही भेटले ना आम्ही, पण त्यानंतरची भेट आणखीन इंटरेस्टिंग आहे. या गृहस्थाने मला, मी कॅज्युअली त्यांना निरोप देता देता विचारलं की आपण पुन्हा कधी भेटणार? त्यावेळी आपण असं करू, तुम्ही पुढच्या शुक्रवारी संध्याकाळी साडेचारच्या सुमाराला बॉम्बे म्युनिसिपल ऑफिस आहे कॉर्पोरेशनचं, तिथे तुम्ही बोरी बंदरला येऊन उभा राहा, मी तुम्हाला तिथे गाठतो. फिरोजशाह मेहताचा पुतळा आहे, तिथे यायचं. मी गेले साडेचार पावणे पाचच्या सुमाराला आणि त्या दिवशी काहीतरी मला गर्दी जरा वेगळ्या स्वरूपाची वाटली. म्हटलं काही बंदोबस्त कशा करता, काही बंद बिंद अचानक काही निघालं की काय, अशा विचारामध्ये मी त्या मेहतांच्या पुतळ्यापाशी उभी. तो एक पुतळा ना आमचा पुतळा व्हायची वेळ आली. आणि काय हा ग्रस्त येईच ना, बरं कोणत्याही दिशेने येईल असं वाटायला लागलं हो. बरं वाट बघणाऱ्या माणसाची परिस्थिती काय होते.
की कुठल्याही दिशेने येणारा मनुष्य आपलाच आहे असं वाटायला लागलं. कोणतीही टॅक्सी थांबली की त्यातून आपला मनुष्य उतरणार असं वाटतं. त्यामुळे आमचाही पुतळा झाला. फिरोजशाह आमच्याकडे बघतात, आम्ही त्यांच्याकडे बघतो. हळूहळू माझ्या भोवतीची गर्दी वाढायला लागली आणि मग वाटलं की खरंच एखादा मोर्चा वगैरे जाणार असेल म्हणून माणसं उभी असतील. आणि एकदम टाळ्यांचा प्रचंड कडकडाट. मी, मी भानावरती आले, पाहिलं तर सगळी माणसं वर बघून टाळ्या वाजवत आहेत. मग माझंही वरती लक्ष गेलं. Vapu, you will not believe, कॉर्पोरेशनचं ते काही शंभर फूट उंचीचं ते काय पॅरापेट वगैरे आहे ना, तिथे एक गृहस्थ उलटी सायकल ठेवून त्याच्यावरती सायकल बॅलन्स वगैरे असले प्रकार करत होता. आमच्या टाळ्या त्याला ऐकू जात होत्या का नव्हत्या कुणास ठाऊक. आता एवढ्या गर्दीमध्ये हे चिरंजीव आम्हाला कसे भेटणार, म्हणून मी कंटाळून शेवटी घरी आले. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये याच माणसाचा फोटो. कठीण आहे. मग पुढे काही नाही, पप्पानीच प्रपोजल मांडलं, तू ह्या माणसाशी लग्न कर. म्हटलं नाही बाबा, हा असले काहीतरी विक्रम करत बसणार, माझ्या संसाराचं काय होणार. पप्पा म्हणले नाही, पुरुष असा टग्या हवा. टग्या हवा कबूल, पण पप्पा काही कमी जास्त, अरे मी आहे ना तुझ्या पाठीशी. लग्नाच्या पहिल्या रात्री मी त्यांना विचारलं, तुम्ही हे असेच उद्योग आयुष्यभर करणार का? ते बोलले काही नाहीत, पण त्यांच्या गप्प बसण्यातून मला हवं ते उत्तर मिळालं. मला एक शब्द द्याल? नाही. असं काय करता, पहिल्या रात्री तुम्ही नकार देताय मला? हो, जो शब्द मी पुरा करू शकत नाही तो शब्द मी देत नाही, कारण तू काय मागणार आहेस याची मला कल्पना आलेली आहे. पण तुम्हाला हे असं करून काय मिळतं? त्याचं उत्तर मला पुष्कळ लांब जावं लागेल, पुष्कळ मागे जावं लागेल त्याचं उत्तर देताना. बोला ना, जे काय असेल ते मला तुम्ही आजच सांगा. हे बघ, काय सांगू, कशी सुरुवात करू. मी तेव्हा पुष्कळ लहान होतो. तू चंद्रशेखर हे नाव कधी ऐकलं होतंस? चंद्रशेखर नाव काय मी बऱ्याच मंडळींचं ऐकलं, तसं नव्हे, जुन्या जमान्यातला गृहस्थ, क्रांतिकार. हो ऐकलं होतं. मग त्यांचं आणखीन तुमचं? ते माझे वडील. माझे वडील एका बँकेमध्ये नोकरीला होते आणि माझ्या वडिलांचे सगळे मित्र मात्र कोणी आर एस एसमध्ये, कोणी आणखीन सेवा दलामध्ये, म्हणजे थोडक्यात म्हणजे सामाजिक कार्य वगैरे करणारी मंडळी होती. त्यावेळेला सामाजिक कार्य हा शब्द जन्माला आलेला नव्हता. जे कार्य होतं ते राष्ट्राचं कार्य होतं आणि सगळी माणसं एका ध्येयाने वेडी झालेली होती. संध्याकाळी हा सगळा ग्रुप आमच्या घरी जमायचा आणि सगळी मित्रमंडळी माझ्या वडिलांच्यावर तुटून पडायची की तू बसले का बँकेमध्ये, जरा काहीतरी विचार कर, अरे तू आमचा क्लासमेट, आम्हाला जरा अभिमान वाटू दे. केव्हा तरी वडील इरेला पेटले, ते तुम्हाला माझ्याकडनं काय हवंय? त्याला काही नाही, तू बँकेत नोकरी करतोस ना, आम्हाला फक्त मदत कर, जेव्हा गरज पडेल तेव्हा आम्हाला पैसा उभा करायचा.
वडिलांनी हो म्हणून सांगितलं. आणि त्यानंतर एक पंधरा दिवस किंवा मध्ये महिना गेला असेल, सगळ्या वर्तमानपत्रांनी अमुक अमुक बँकेवरती दरोडा, कॅशियरचं त्याला सहाय्य, या तऱ्हेचे मथळे प्रसिद्ध झाले. आमचे वडील तुरुंगात गेले. मी वडिलांना भेटण्याकरता गेलो. मी वडिलांकडे पाहत होतो, ते माझ्याकडे पाहत होते. माझं वय तर पुष्कळ लहान होतं. त्याने गजातनं असे हात बाहेर काढले. पाच मिनिटं फक्त भेटण्याकरता मिळाली होती. त्याने चेहऱ्यावरनं माझ्या हात फिरवला आणि त्याने, राजा, आयुष्यामध्ये काहीतरी कर. हजारो माणसांनी एका माणसाकडे भारावून बघणं या नजरेतला कैफ काही और असतो. मला त्या वाक्याचा अर्थ समजला नाही आणि जो अर्थ समजला तो अतिशय भयानक होता, जो वडिलांना आयुष्यामध्ये समजला नसेल. कारण दुसऱ्या दिवसापासून मला शाळेमध्ये जीव नकोसा व्हायचा. दरोडेखोराचा मुलगा, सगळ्या वर्गातली मुलं, सगळ्या शाळेतली मुलं माझ्याकडे ह्या नजरेने बघायची. तेव्हा पुन्हा एकदा मला तुरुंगाधिकाऱ्यांची परवानगी घेऊन त्यांना हा प्रश्न विचारण्याची इच्छा झाली होती की हजारो माणसं जेव्हा एका माणसाकडे बघतात तेव्हा त्याच्यामध्ये विलक्षण यातना असतात. हे वडिलांना सांगावंसं वाटलं, पण ती वेळ माझ्या आयुष्यामध्ये आली नाही. पण वडिलांच्या वाक्याचा अर्थ मला एका दिवशी समजला. माझ्या आयुष्यात देखील तो एक क्षण उगवणार होता ह्याची मला कल्पना त्या दिवशी आली. मी आणि माझा मित्र आम्ही संध्याकाळचे फिरायला गेलो. कुठल्या तरी टेकडीवरती गेलो, नेहमीचं आमचं आवडतं ठिकाण. आणि मग मित्र मला भारावून विचारायचा, एक खरंच तुझ्या वडिलांनी क्रांतिकारकांना मदत करण्याकरता बँकेतनं पैसे पळवले का रे? लोक असं म्हणतात, पेपरवाले असं म्हणतात. तो काही ना काहीतरी सांगायचा. मी कधी कधी गप्प बसायचो, कधी कधी चिडून उत्तर द्यायचो. त्या दिवशी असं घडलं की गप्पांच्या नादामध्ये संध्याकाळ कधी झाली समजलं नाही. आम्ही खाली टेकडी उतरायला लागलो आणि अंधारात धावत धावत येता येता अंधारात कुठेतरी आम्हाला एका वळणावरती आम्ही दोघंजण थांबलो आणि मला काहीतरी वेगळा भास झाला. कारण टेकडी धावत धावत उतरायची म्हणून आम्ही पायातल्या चपल्या हातामध्ये घेतलेल्या होत्या आणि काहीतरी मला वेगळा भास झाला आणि मी थबकलो. माझं खाली लक्ष गेलं तर एका लांब लचक सापावरती माझा पाय पडलेला होता. कर्मधर्म संयोग असा किंवा ते दोन्ही पाय सापावरती होते. कसे काय काही मला सांगता येत नाही. आणि इतकं मला जाणवलं की जोपर्यंत मी पायाची पकड ढिली करत नाही तोपर्यंत साप माझं काहीही करू शकत नाही. मी खाली पाहिलं तर उजव्या पायाच्या बाहेर सापाचं तीन ते चार इंच तोंड असं लव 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 जीभ बाहेर आलेली, इकडे शेपटी वळवळत होती आणि मित्र असा पंचवीस फुटावरती जाऊन उभा राहिला होता. मी म्हटलं अरे काहीतरी दगड आण, काहीतरी हे कर. तो पुढे यायला तयार नाही. आणि जेव्हा इतकं जाणवलं की पाय हलत नाही तोपर्यंत साप आपलं काही करू शकत नाही, तेव्हा मी असा स्थिरावलो. पण असा किती वेळ मी उभा राहणार? आणि शेवटी धाडस केलं की सर्पदंश टळत नाही आपल्याला, मग ठीक आहे सामोरे जाऊ त्या दंशाला. खाली वाकलो. आमच्या सायन्स टीचरने आणखीन सायन्स हॉलमध्ये आणि गारुड्याचे खेळ रस्त्यावर ते पाहिलेले होते. साप कसं पकडतात इतपत साधारण माहिती होती. आणि माहिती असो अगर नसो आपल्याला ते सामोरच जावं लागणार आहे. त्या क्षणी खाली वाकलो. उजव्या पायाच्या बाहेर सापाचं तोंड आलं होतं, ते मानेजवळ असं जोरात चिमटीने दाबून धरलं. तोंड हातामध्ये आलं, म्हणजे मानेचा भाग, शेपटी हातामध्ये आली. मग मी दोन्ही पाय काढून घेतले. मग मित्र पुढे आला, एक कसं वाटतं रे?
आहे गार आहे, गरम आहे, सगळं आहे. आणि मग तिथून आम्ही सुसाट पळत सुटलो. ते सरळ शाळेमध्ये आलो. माळ्याने तो प्रकार बघितला, तो उडालाच. साहेब तुम्ही काय केलं? म्हणलं आता केलंय खरं, आता पुढे काय करू ते सांग. माळ्याने सायन्स हॉलच्या किल्ल्या आणल्या, तिथली एक मोठी बरणी आणली काचेची. तो साप त्याने त्याच्या हातामध्ये घेतला आणि असा निश्चयाने असा बरोबर नेम धरून त्या बरणीमध्ये आपटला आणि वरनं झाकण लावून टाकलं. दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये आस्मदिकांचा सत्कार. ज्या हेडमास्टरांच्या समोर आम्ही पाऊल टाकू शकत नव्हतो त्या हेडमास्टरांच्या खुर्चीच्या शेजारी आमची खुर्ची, आणि हेडमास्टर आमच्याबद्दल बोलतायत आणि सुमारे हजार मुलं माझ्याकडे बघतायत. तेव्हा वडिलांच्या बोलण्याचा अर्थ समजला की हजार डोळे जेव्हा एका माणसाकडे खिळून असतात तेव्हा त्या नजरेतला कैफ अफाट असतो. त्या क्षणापासून ठरवलं की या कैफावरच जगायचं. बापू ते मला बराच वेळ ही हकीकत सांगत होते. त्यांना कोणती नशा चढत होती, कुठला कैफ चढत होता ते मला तेव्हाही समजलं नाही, आजही समजलं नाही. हा, पण ते काहीतरी उद्योग रेग्युलर काहीतरी करत असतील ना? अरे बाबा, सगळे उद्योग असेच. एका सर्कसमध्ये काम करत होते आणि तीन आयटम फक्त करायचे. सिंहाच्या जबड्यात मान द्यायची, मोटरसायकल जम्प करायची आणि कधी जीपवरनं, आणि शेवटी मृत्यूच्या गोलामध्ये फटफटी चढ. तीन आयटम फक्त करायचे. तुला सांगते, दिवसातून नऊ वेळा ते मृत्यूच्या दाढेमध्ये जायचे, आणखीन परत यायचे. पहिले जवळजवळ महिनाभर मी त्यांचा प्रत्येक प्रयोग बघितला तो ह्या धास्तीने की या क्षणी काही संसाराचं कमी जास्त होणार आहे का, या क्षणी कमी होणार आहे का. आणि त्या भीतीचं टेन्शन मला इतकं असह्य झालं की आता ज्या गावामध्ये सर्कसचा तंबू पडेल त्या गावात आपण मुक्काम देखील करायचा नाही असं मी ठरवलं. पण मग शेवटी काय झालं? <laughs> शेवटी अरे तुझा विश्वास बसणार नाही अशी घटना रे. आमच्या चिरंजीवांचा जन्म झाला, सगळं आयुष्य छान चाललेलं होतं, मजेत होतो, पैसा चिकार होता, कीर्ती होती, यांना यांचा कैफ जो काय आनंद लुटायचा होता ते लुटत होते, मी कायम धास्तावलेली होते, तेही ते एन्जॉय करत होते, पण एकूण ठीक चाललेलं होतं. आणि एके दिवशी ऑफ, त्या दिवशी त्यांनी सुट्टी घेतली होती का असं काहीतरी, आणि मी फिरायला म्हणून बाहेर निघालो. विजा त्यांच्या कडेवरती होता आणि चालता चालता <laughs> फुटपाथ फुटपाथची कड कुठे संपली हे त्यांना समजलं नाही आणि डावा पाय फुटपाथच्या खाली गेला. किती अंतर असतं रे रस्ता आणि फुटपाथ? पाच इंच. जो मनुष्य <clears throat> बावीस बावीस फुटाची मोटरसायकल जंप घेत होता, मृत्यूच्या गोलामध्ये वारंवार फिरत होता, अनेकदा मृत्यूला फेऱ्या घालून येत होता, तो मनुष्य पाच इंचाचं अंतर आणि खाली कोसळला. पायाला काय झालं मला काही समजलं नाही. आम्ही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं आणि काहीतरी बोन सेटिंगमध्ये म्हणा किंवा काय ऑर्थोपेडिक सर्जनने चुकवलं बरोबर केलं मला काही माहिती नाही. ऑपरेशन नंतर पाय जाग्यावरच आला नाही. तो रोज त्याला स्वेलिंग यायला लागलं आणि शेवटी एका दिवशी निर्णय घ्यावा लागला की गुडघ्याच्या खाली पाय कापावा लागेल.
यांना सांगितलं नाही कोणी. दिवस ठरला. <clears throat> ऑपरेशन करता वडिलांनीच सही केली फॉर्मवरती. सकाळी सातला ऑपरेशन. मी पाच साडेपाचला उठले, विजाला वडिलांकडे ठेवलं, हॉस्पिटलमध्ये गेले. हॉस्पिटलमध्ये ही धामधूम, कारण पाचच्या सुमारालाच विजाचे वडील हॉस्पिटलमधनं पळून गेले होते. तेव्हापासून आजतागायत ते कुठे आहेत, काय आहेत पत्ता नाही. सर्कसच्या बरोबर मी फक्त हिंडत असते. आताच गेले काही दिवस, काही दिवस काय आता बरीच वर्ष झाली. पेन्शन मिळतं, केव्हा तरी कुठेतरी सापडतील असं वाटतं. मला खात्री आहे की कुठेतरी हिमालयात वगैरे काहीतरी जडीबुट्टी वगैरे इकडे कुठेतरी गेले असतील. की पाय कापावा लागतो याचा अर्थ काय? पाय बरोबर झाल्याशिवाय आणि बरा झाल्याशिवाय घरी तोंड दाखवायचं नाही. म्हणून बातम्या वाचते, कुठे कोणी विक्रम करताय असं पाहिलं की आवर्जून तिथे पत्रव्यवहार करते की हे गृहस्थ आहेत का, चौकशी करावी, कारण हे काय सरळ रस्त्याने जाणारा मनुष्य नव्हे. आणि त्याहीपेक्षा आता काय सांगू तुला, जाऊ दे, टेक it easy. तुला मी आज बऱ्याच वर्षांनी भेटलो, आणखीन फक्त टेन्शनच देऊन गेलो. नाही बरोबर आहे, सावधही केलंस, पण सावध पण कसलं रे? तू बोल ना, तुला काय म्हणायचं ते. काही नाही रे, तू आता विजाची हकीकत सांगितलीस, मी भयंकर रेसलेस झालेली आहे. आता मी तुला सांगते गंमत, की माणूस मनामध्ये काय ठरवतो, कुठेतरी वास्तू तथास्तू म्हणत असते. आपले जे गैरविचार असतात त्यांना देखील ती तथास्तू म्हणते की काय कोणास ठाऊक. म्हणून वास्तूमध्ये चांगले विचार करावेत अशी पूर्वीची माणसं सांगतात. मी नेहमी असं म्हणत होते की विजावरती विजाच्या वडिलांची सावली पडून द्यायची नाही. आमचा संसार जसा आहे तसा जर चालू राहिला असताना तर मी हेच करणार होते की त्याला कुठेतरी पाचगणी किंवा कुठेतरी हॉस्टेलमध्ये ठेवणार होते की बापाची सावली पोरावरती पडता कामा नये. मी हे आयुष्य या पद्धतीने काढलं, पण माझ्या भावी सुनेला या पद्धतीनेच पुढचा संसार करायची जबाबदारी आणि तिला हे भोगावं लागू नये म्हणून वडिलांची सावली पोरावर पडणार नाही याकरता मी खूप जागरूक राहणार होते. पण आता गंमत बघ, चार पाच वर्ष झाली विजाच्या वडिलांचा पत्ता नाही, सावलीचा प्रश्नच उद्भवला नाही. आणि असं असून देखील आज हा पोरगा एका रबराकरता धावत्या मोटरच्या समोर उभा राहतो. मग कळतं की हा सावलीचा प्रश्न नाहीये, ही रक्तातली उसळी आहे, ही रक्तातली लाट आहे. मी थांबवू शकणार नाही, वळवू शकणार नाही, थोपवू शकणार नाही. मला फक्त सहन करायचंय, फक्त सहन करायचंय.